श्री स्वामी समर्थ. भाद्रपद पौर्णिमेच्या चंद्रग्रहणासह पितृपक्षाची सुरूवात होणार आहे. या पाच राशींना गडगंज श्रीमंती लाभणार आहे. चला तर मग कोणत्या राशी आहेत जाणून घेऊया आणि उद्या चंद्रग्रहणाचा त्याच्यावर काय परिणाम होतो, शुभ की अशुभ तेही पाहूया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथी, पितृपक्ष आणि चंद्रग्रहणाला खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार उद्या सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पितृपक्षाची सुरूवात होणार असून या पाच दिवशी भाद्रपद पौर्णिमा तिथी आणि चंद्रग्रहण आहे. पौर्णिमा तिथीला लक्ष्मी नारायणच्या पूजेसह पवित्र नद्यांमध्ये स्नान करून अर्घ्य देणे शुभ मानले जाते. तसेच पितृपक्षात पितरांचे पिंडदान, श्राद्ध, तर्पण केले जाते. चंद्रग्रहणामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढते, ज्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्वपूर्ण मानले गेले आहे. यंदा हा अद्भुत संयोग एकाच वर्षी निर्माण झालेला आहे. या राशींवर पडणार सकारात्मक प्रभाव. मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा अद्भुत संयोग अत्यंत लाभदायी असेल. या काळात तुमच्या आयुष्यातील अनेक संकटांपासून तुमची मुक्ती होईल. आयुष्यामध्ये यश मिळवाल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. दानधर्म कराल. धार्मिक कार्यात आनंदाने सहभागी व्हाल. पितृपक्षात पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे स्मरण करायला विसरू नका. नंबर दोनची राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी देखील हा अद्भुत संयोग आहे. पदोपदी यश मिळवून देईल. ग्रहणाचा शुभ प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडेल. तसेच पितृपक्षात काळ काळही तुमच्यासाठी शुभ ठरेल. करिअर आणि व्यवसायात भरभराट होईल. करिअर व्यवसायात चांगली प्रगती होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. भाग्याची भरपूर साथ मिळेल. आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना याच्यामध्ये यश नक्कीच मिळेल. कन्या राशीच्या व्यक्तीसाठी हा काळ अत्यंत अनुकूल सिद्ध होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात कुटुंबातील आनंदाचं वातावरण असेल. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. कामाच्या ठिकाणी सहकार्याची मदत मिळेल. तीर्थक्षेत्रात भेट द्याल. नवीन वाहन प्रॉ नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकतात. अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरी व्यवसायात पद पदोन्नती होईल आणि आकस्मिक धनलाभ देखील होईल. वृषभ राशीच्या व्यक्तीसाठी देखील हा काळ नवे बदल घडवून आणणारा असेल. या काळात तुम्ही तुमच्या दिवसापासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. नोकरी करणाऱ्यांनी कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील आणि तुमची आर्थिक चणचणही दूर होईल आणि उत्पन्नामध्ये नवे मार्ग मोकळे होतील. मिथुन राशीसाठी देखील हा काळ खूप फायदेशीर ठरेल. या काळात तुम्हाला कुटुंबियांची साथ मिळेल. तुमचा मान सन्मान वाढेल. जोडीदाराकडून आनंदाची वार्ता मिळेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळेल.
तुमच्या मान-सन्मानात वाढ होईल, आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण असेल. विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ उत्तम आहे. मित्रांनो, उद्या चंद्रग्रहणाचे या राशींना विशेष लाभ होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद.